भिवंडी ग्रामीण अजच्या सर्व मतदारांना Sweep पथकाच्या माध्यमातून जाहीर आवाहन आणि विनंती. मग चला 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 चला, मतदानाला चला. तारीख आहे वीस मे. आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन सर्वांनी मतदान करायचं आहे. मी मतदान करणार, तुम्हीही करा. मी मतदान करणार, तुम्हीही करा आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांनाही सांगा. लोकशाहीला मजबूत बनवा. माझे मत माझा अधिकार. मी मतदान नक्की करणार. माझे मत माझा अधिकार. मत अवश्य मतदान करायचं आहे. मतदान माझा अधिकार, मतदान मी नक्की करणार. मतदान माझा अधिकार, मतदान मी नक्की करणार. चला चला चला, चिंबीपाडा वासियो लक्षात ठेवा, वीस तारीख आहे मतदानाची. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका वीस तारखेला होऊ घातलेल्या आहेत. आपण सर्वांनी घराबाहेर पडून मोठ्या संख्येने मतदान करायचं आहे. चला चला चला, मतदानाला चला, वीस तारखेला चला. सर्व चिंबीपाडावासियांना जाहीर आवाहन. बघा जरा, वीस तारखेला आपल्याला लोकशाहीचा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर सर्वांनी बाहेर पडायचं आणि मोठ्या संख्येने मतदान करायचंय. मतदान माझा अधिकार, मतदान मी नक्की करणार. मग कसली वाट बघताय? चला चला चला, मतदानाला चला. वीस तारखेला आपल्या जवळच्या केंद्रावर जाऊन सर्वांनी मतदान करायचं आहे. निर्भयपणे मतदान करायचं आहे. मतदान माझा अधिकार, मतदान मी नक्की करणार. आपला अमूल्य मत वाया घालवू नका. सगळ्यांनी मतदानासाठी बाहेर पडा, मोठ्या संख्येने मतदान करा. जवळच्या केंद्रावर जाऊन मतदान करा. कोण करणार मतदान? मतदार यादीमध्ये नाव असलेल्या अठरा वर्षावरील प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे.